मस्त वाटतं ना एकदम.
जबरदस्त.
आता बघ काय भारी वाटतंय त्यांनी हे केल्यावर, सगळे लावलेत ते. हे आवडलं मला. हे आणि हे छान आहे.
दोन्ही मस्त आहेत.
कलर छान आहे. वेगळं वाटतं, मस्त वाटतं.
गुगल, गुगल आहे का नाव? बापरे, गुगल.
गो गो गो.
बाबा लांब गे. गुगल पोलीस के बेबी आहे का? जय श्रीराम, जय शिवराय. आत्ताच आमच्याकडे शिवजयंती पण झाली आणि शिवजयंतीमध्ये एवढी धमाल आली ना की महाराष्ट्रातला एक नंबरचा उत्सव आणि आम्ही आणि आमच्या लोकांनी मिळून एकत्रित येऊन शिवजन्मोत्सव खूप चांगल्या प्रकारे साजरा केला. आणि छत्रपतींचे उपकार संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण भारतवर्षामध्ये सूर्य आणि चंद्र असेपर्यंत फिटू शकत नाहीत. त्यामुळे महाराजांचे विचार ऐकणे, महाराजांच्या विचारांचा अवलंब करणे ह्याच्या तरुणाईने करावं. आणि जर का प्रत्येक घराघरामध्ये, गावागावामध्ये आपल्या छत्रपतींचे विचार जर का जागृत राहिले तर देशाची प्रगती तर होईलच, त्याचबरोबर प्रत्येकाच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये सुद्धा काय म्हणू शकतो, तर सुजलाम सुफलाम होईल. एवढं काही आपल्या छत्रपतींनी आपल्यासाठी करून ठेवले, एवढे उपकार आपल्यावर आहेत त्यांचे. So whatever, today's day start with some sorrow because <clears throat> when we got up we saw that Ishwari is not feeling well, so she is sleeping, taking rest.
हा बोला. हॅलो हॅलो, आवाज येतोय? हा, अहो बुक्स कधी येणार आहे? कारण मी बाहेर जाणार आहे, नेमकं त्याच वेळेत आला तर प्रॉब्लेम होईल, परत डोअर बंद दिसेल. हॅलो, तुमचा आवाज नाही येते.
So कालपासून ना तिला थोडंसं म्हणजे काल जी शाळेमध्ये गेली आणि शाळेमध्ये जाऊन आल्यानंतर तिला म्हणजे फिवरिशच वाटत होतं, पण सकाळी उठल्यानंतर बघतोय तर तापच. त्यामुळे आज शाळेला तिची दांडी आहे आणि तिला ते अजिबात आवडलेलं नाही आहे. शाळेत खरं जायचं होतं. आणि आताच तिच्या मम्मीने पण फोन केला होता, ते बुक्स 4 दिवस झाले ऑर्डर टाकून, पण आजही बुक्स आलेले नाही आहेत. शाळा सुरू होऊन 4 दिवस झाले आणि परत मे महिन्यामध्ये सुट्टी असेल. सो आता आजारी पडली आणि आता आम्हाला जायचं आहे डॉक्टरांकडे. है ना? पण तरी पण ईश्वरी बऱ्यापैकी एनर्जेटिक असते आमची.
मला डॉक्टरांकडे नाही जायचं.
डॉक्टरांकडे नाही जायचं आहे.
ते खूप औषध देतात ते वाईट.
मग कोणाकडे, वकिलांकडे जायचं का आपण?
नको.
हां, मग कोणाकडे जाऊया?
नको.
ताप कोणाला आलाय?
मला.
मग
नाही, घरी घरी आई तापाचं औषध देईल.
घरी आई तापाचं औषध देऊन उपयोग होणार नाही आहे, आपल्याला बाकीची औषधं घ्यावी लागतील. सो असं तिचं म्हणणं आहे की मला आई घरीच्या घरी बरं करेल, मला कुठे डॉक्टरांकडे जायची गरज नाही. पण आम्ही तिचं अजिबात ऐकणार नाही आहे. सो
नाही रे राजा, अँटीबायोटिक घ्यावी लागणार, त्याशिवाय नाही होणार.
मग आणि बेसिकली ईश्वरी आता 6 महिन्यानंतर आजारी पडले.
हां.
आजारी पडत नाही, तिच्या पूर्णपणे याचा आहाराची आम्ही काळजी घेत असतो. पण ठीक आहे, इन्फेक्शन तर होत असतं. So let's go to doctor. चलो, हरी अप, चला.
5 मिनिट.
दादा, फोन लावून बघ.
आता आम्ही शिवा कॉम्प्लेक्समध्ये आलो. शिवा कॉम्प्लेक्समध्ये गणेश मार्केट आणि गणेश मार्केट म्हणजे सगळं काही मिळण्याचं एकमेव ठिकाण पनवेलमधलं. दरवेळेला आम्ही इकडे येत असतो. जय देवा, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
ये बाय.
थांब थांब थांब, जाऊ दे. चलो, रोड क्रॉस केला.
अरे काय?
मागे गाडी येतात.
चला चला चला.
चलो चलो चलो, रोड क्रॉस केलेला आहे.
नहीं है.
नहीं है ना, वो 2 मिनट गोडाउन से मंगा रहा हूँ।
ओके ओके.
ये भी ये चालू करके दिखाना है.
कौन सा वाला?
ये क्रॉम्प्टन.
ये क्रॉम्प्टन वाला छोटा स्मॉल.
कॉम्प्टन काय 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 कॉम्प्टन.
क्रॉम्प्टन कंपनी.
क्रॉम्प्टन.
हाँ, फोन किया था.
हे छान आहे ना हा?
है ना?
हे नाही, सगळ्यात छान आहे. हे बघ किती सुंदर आहे, मस्त दिसतात एकदम.
आणि वरती बघ बाबा,
2200 रुपये का.
हा,
वरती बघ.
2200 वो और ये क्रॉम्प्टन.
ये भी 2200 का है.
ओके.
बाबा, ते वरती दाखव वरती.
ऑटोम्बर में वैसा आता है छोटा वाला.
किती सुंदर आहे ना.
खूप सुंदर. काय कधी
सुकापूर फाटा, सुकापूर आदाई सर्कल, सुकापूर सर्कल.
हा, फोन करून बघ एकदा आणि मला सांग काय ते. हा.
आवाज द्या गुगल बघेल ना तो.
गुगल, गुगल आहे का नाव? बापरे, गुगल.
गुगल. गो गो गो.
Easy easy easy, I said easy easy my boy, easy.
<laughs> बाबा लांब गे. <laughs> Google.
बापरे, आला बा लगेच तो पुढे.
Easy.
Police के बेबी आहे का?
हा, नाही, 4 वर्षाचा आहे.
बेबी आहे?
बापरे.
नाही नाही, गर्ल आहे ना?
काय बोलता?
गर्ल आहे की
गर्ल आहे की बॉय आहे?
मेल आहे, सॉरी.
मेल?
जेंडर बोलताय ना?
मेल, मेल आहे. आमच्या आम्ही गर्ल बॉय.
Male female.
<laughs> नाही नाही,
तुमच्याकडे पण बॉय आहे काय?
आम्हाला आवडतात.
गुगल आवडतात.
आमच्याकडे नाही.
इकडे बघ.
गुगल.
गुगल नाव
हाय.
मी
मस्त आहे, आवडलं नाव.
घाबरू नको ग, तो काही
स्वतः हस्कीची ब्रीडिंग करतो.
हा.
करत नाही. आपण घाबरलं की.
माझ्याकडे अवेलेबल असतात बेबीज, पाहिजे असेल तर सांगा.
हो, म्हणजे याची ब्रीड आहे का?
याचे पण आहेत माझ्याकडे, अजून भरपूर आहेत असे. आम्ही हस्कीच करतो फक्त.
ह्याच्या जातीचं काय नाव आहे याच्या?
ही सायबेरियन हस्की आहे, तर हा मेल आहे.
ओके ओके
हा क्लासिक आहे. क्लासिक मध्ये एकदम कमी फर असतो.
हा.
हा.
याच्यामध्ये ओनली कोट येतो, त्याला डबल फर असतो.
ओके.
याचे केस गळतात.
हा, आता मॅडम कुठला पण डॉग घ्या, 4 मंथ्स शेडिंग होतेच, कारण की ते नॅचरली आहे.
हा.
जुने कोट पडतं आणि नवीन येतं तो.
पण हा जास्त हा नाही आहे ना, मग काय म्हणतात, हिंसक नाही असं.
हा टोटली व्हेजिटेरियन आहे.
हो.
हा, टोटली आमच्या घरात कोण खात नाही, तर हा शांत आहे, टोटल शांत आहे. फक्त थोडासा हात लावून देत नाही कोणाला अजिबात.
होय.
मालकाशिवाय अजिबात हात लावून देत नाही.
बरोबर आहे ना.
आता आम्हाला एक dog lover भेटले आणि ते डॉग काय म्हणतात त्याला, सेल ना?
हा, डॉग सेलिंग, डॉग रेंटवर पण ठेवतो मी.
म्हणजे तुम्ही हां सेलिंग आणि रेंटवर ठेवतात वगैरे. तर त्यांनी जो आता आम्हाला जो दाखवला आहे डॉग, त्याचं नाव आहे Siberian Siberian husky आहे.
Siberian husky. Husky,
बघा किती एकदम सुंदर आणि गोड दिसतोय.
white eyes.
आम्ही बघून, हा येस, व्हाईट आहे आणि प्रेमा, म्हणजे हा बर्फाळ प्रदेशातला का बेसिकली?
हा, स्नो डॉग आहे ना तो, स्लेज डॉग आहे.
ओके.
स्लेज खेचतात बघा ना, ट्रान्सपोर्ट साठी खेचतात ना डॉग, तो आहे तो.
हां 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 ओके ओके हा, आम्ही बघितलं म्हणजे बर्फाळ प्रदेशामध्ये. पण मग आपल्याकडच्या उन्हाळ्यामध्ये तो हे करतोय?
हा इंडियन बॉर्न आहे.
हां.
काय प्रॉब्लेम नाही, रफ अँड टफ आहे. फक्त ओव्हर हीट असेल तर एसी द्यावी लागते त्याला थोडीशी. हा, 45 पर्यंत झेलू शकतात तो.
ओके ओके हां, पण खूप आवडला, मस्त. ओके ओके येस.
गुगल नाव आहे त्याचं.
गुगल ना.
फक्त समर सीझन मध्ये त्याचं बॉडी टेम्परेचर 102च्या वरती नाही न्यायचं, मग त्यांना हीट स्ट्रोक येतात वगैरे.
ओके, तुमचा नंबर
काय करतो याला?
हा, देतो ना.
नंबर सांगा.
9867869336 हा व्हॉट्सअप नंबर आहे आणि दुसरा एक कॉन्टॅक्टचा नंबर आहे 8976504989.
ओके Okay okay yes. हा सुकापूर माथेरान रोड आहे आणि या रोडवर संध्याकाळी किती ट्रॅफिक असते बघा. भयानक ट्रॅफिक. एवढं ट्रॅफिक सहन करून लोक ट्रॅव्हल करत असतात मुंबईतले. हे सुकापूर रोडवरचं ट्रॅफिक आहे आणि समोर बालाजी सिम्फोनी दिसते. Of cricket.
म्हणजे माणसांचं प्रेम क्रिकेटवरचं किती आहे त्याचं उत्तम उदाहरण चायनीजच्या दुकानात सुद्धा घेऊन आलेले आहेत चायनीज खायला.
असू दे, असू दे.
आणि आम्ही पण आज चायनीज खायला आलेलो आहे. Ishwar is looking too good and too cute. हे दिस दात पडला, दात पडला तुझा.
बांधून घे, बांधून घे.
आता आमचा सूप आलेला आहे,
दात पडलेला आहे.
दात पण पडलेला आहे आणि ईश्वरी एकदम गोड पण दिसत आहे.
योग लागला एकदा दात पडायचा.
येस, हो, झणझणीत सूप आहे ना. कुठला राईस आहे?
मंचुरियन राईस ग्रेव्ही, त्याच्यात मंचुरियन आहे.
आवडतो With gravy.
छान आहे.
माझं सुद्धा ऑल टाइम फेवरेट आहे चायनीज.
ये ऑर्डर
हाँ पता है वो साइज का डिफरेंस है। हाँ, साइज का डिफरेंस है, पता है।
का रेट का मॉडल का.
मस्त वाटतं ना याच्यावर.
जबरदस्त.
आत्ता बघ काय भारी वाटतंय त्यांनी केल्यावर सगळे लावलेत ते. हे आवडलं मला. हे आणि हे छान आहे.
दोन्ही मस्त आहे,
कलर छान आहे. वेगळं वाटतं, मस्त वाटतं.
जबरदस्त.
काहीतरी किंडर जॉय मागितलं तर लपतो.
Finally this was the day. आणि आम्हाला इथे एक फॅन आणायचा होता आणि ते आम्ही लाईट हाऊसमध्ये गेलो आणि केवढे लाईट्स बघितले आणि काय थोडंसं आज ईश्वरी पण आजारी पडली, त्याच्यामुळे तिची औषध पाणी आणि परत नंतर तिला बरं वाटलं म्हणून बाहेर गेलो <laughs> आणि हां घरात आलो.
नंतर ताप भरला म्हणून परत घाईनी घरात आले.
असं सगळं काय काय गडबड झाली. What ever, शेवटी काय आहे, एक मिडल क्लास लाईफ आहे, ते आपण लीड करतोय. Middle class to high class नक्की प्रयत्न करणार, पण आपलं जे मूळ असतं, मूळ गुणधर्म असतो तो नक्की कधीच सोडणार नाही. सो what ever, जे काय असेल ते असेल. भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा कौटुंबिक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Bye bye.
Bye bye.